छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये हुबेहूब दिसणारा एक मावळा आहे, न्हावी समाजाचा आहे, त्याचं नाव आहे शिवा काशीद. ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्याच्या जाळेमध्ये अटकले, विचार करू लागले इथून बाहेर कसं पडावं, इथून बाहेर पडावं तर मरणाला आलिंगन द्यावं, विचार करू लागले. एवढ्या डोक्यात शिवा काशीद आला, त्याला बोलवलं. राज मला बोलावून पाठवलं. हो शिवा, आम्ही असं ऐकलंय आमचे कपडे घातल्यावर तो हुबेहूब आमच्यासारखा दिसतो, घाल बघू आमचे कपडे. शिवा काशीदने महाराजांचे कपडे घातले. महाराज म्हणू लागले, शिवा तू तर हुबेहूब माझ्यासारखा दिसतोय. शिवा काशीद म्हणाला, राज ओ राज, सांगा ना, जाऊ का त्या सिद्धी जोहरच्या भेटीला? त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज थरथर थरथर कापू लागले, अंतःकरणातले ठोके वाढू लागले. शिवा तुला कसं कळालं आम्ही तुला त्याच्या भेटीला पाठवणार आहे? राज ओ राज, अहो तुमच्या अंतःकरणातले ठोके या मावळ्याला ऐकू येतात. ज्या वेळेस शिवा काशीद आपल्या पत्नीला शेवटचं भेटण्याकरिता गेलेला आहे, त्याच्या पत्नीच्या चेहऱ्यावर विलक्षण असणारा आनंद आहे. त्यानं विचारलं, का ग तुझा नवरा आज मरायला जाणार आहे आणि तुझ्या चेहऱ्यावर एवढा आनंद का बरं? त्यावेळेस त्याच्या पत्नीनं दिलेलं उत्तर आहे, म्हणे आनंद का बरं नको, आतापर्यंत तुम्ही न्हावी म्हणून जगले, पण मरताना शिवाजी महाराज म्हणून मरताय, यापेक्षा मोठा आनंद कोणता?